नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे आणि सर्व मैत्रिणींना धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज असं सुंदर पॅटर्न आणलेला आहे, मस्त पॅटर्न आहे, थोडंसं ट्रेडिशनल म्हणा, मस्त असं आहे. हे आधी पण आपण सेल केलेल्या आहेत या साड्या. सुंदर बॉक्स पॅकिंगमध्ये येणार आहे तुम्हाला ती साडी. तर चला तर मैत्रिणींनो, पटपट जॉईन करा आणि सुंदर अशी साडी ऑफरमध्ये मिळवा आणि त्याच्यावरती सुंदर असं गिफ्ट पण आहे. आपण गिफ्ट पण सुंदर असं ठेवलेलं आहे. प्रत्येक साडीवरती तुम्हाला जे दाखवलं तेच गिफ्ट मिळेल असं नाही, मिक्स मॅचमध्ये गिफ्ट मिळणार आहे. काही तुम्हाला ट्रेडिशनल नेकलेस मिळतील, काही साड्यांवर तुम्हाला असे सुंदर असे मंगळसूत्र मिळतील, काही साड्यांवरती तुम्हाला सुंदर असं कानातले मिळतील. असं काही नाही, फक्त एक आहे ऑफरमध्ये साड्या आहेत आणि त्याच्यावरती सुंदर असं गिफ्ट ठेवलेलं आहे. आपण मस्त असा आता चैत्र महिना चालू होईल आहे आहे का नाही, चैत्र महिन्यातला आपला पहिला सण आहे, तर त्याच्यामधला गुढीपाडवा, गुढीपाडव्यानिमित्त आपण या ऑफर ठेवलेल्या आहेत. पूर्ण महिनाभर ऑफर चालणार आहेत. सगळ्या साड्यांवरती तुम्हाला काही ना काहीतरी गिफ्ट हा मिळणारच आहे आणि ते त्याचे चार्जेस वगैरे त्याच्यात काही ॲड केलेले नाही आहेत. हे फक्त आणि फक्त माझ्या मैत्रिणीसाठी नवीन वर्षाचं गिफ्ट म्हणून आपण साडीवरती दिलेली आहे. तशी पण आपण साडीला ऑफर प्राईस दिलेली आहे. म्हणजे मार्केट रेटपेक्षा तर आपल्याकडे होलसेल रेट आहेच आहे, त्याच्यापेक्षाही आपण कमी रेटमध्ये साडी सेल करत आहे. फक्त आणि फक्त नवीन वर्षाच्या पहिल्या सणाचा गुढीपाडव्याची ऑफर आहे म्हणून. तर चला तर मैत्रिणींनो, तर काही मैत्रिणींचं असं असतं की तुम्ही जे दाखवलं तेच आम्हाला गिफ्ट पाहिजे असतं, असं काही नाही मैत्रिणींनो. गिफ्ट हे चांगलंच देणार आहे. प्रत्येक साडीवरती जो पॅटर्न मॅच होतो त्याच प्रकारे तुम्हाला मिळणार आहे. आता ते पैठणीवरती तुम्हाला तो लक्ष्मी हार मॅच होत होता म्हणून तो दिला होता. आता पार्टीवेअर साडीला तो मॅच नाही होत तर तुम्ही घेऊन तरी काय करणार? त्यामुळे त्याच्यावरती जो पार्टीवेअर आहे त्याच्यावर पार्टीवेअरचाच तुम्हाला नेकलेस दिलेला आहे. तर त्याच्यामुळे असं समजू नका मैत्रिणींनो की दाखवतात एक आणि पाठवतात एक, असं नका होऊन देऊ. आणि सगळ्या साड्यांवरती आपले काही ना काहीतरी आपल्याला गिफ्ट हा मिळणार आहे. तर नाराज होऊ नका मैत्रिणींनो. प्रत्येक साडीला जे शोभेल असंच दागिना देणार आहे. त्याच्यामुळे चला तर मैत्रिणींनो, आपण सुंदर अशी साडी बघूया. आणि साडीची प्राईस पण इतकी बेस्ट आहे ना, आणि साडी इतकी सॉफ्ट आहे, इतकी सॉफ्ट आहे ना, विचारू नका.
सुंदर असा आज ग्रीन कलर आपण ओपन करूया. मस्त अशी साडी आहे, सॉफ्ट साडी आहे, कपड्याला शाईन आहे, जशी दिसते तुम्हाला ॲज it is कपडा आहे, सुंदर आहे, शाईन आहे कपड्याला मस्त अशी. पूर्ण साडीला तुम्हाला अशी डिझाईन जाणार आहे. सुंदर सुंदर कलर आहे, डार्क चार्ट आहे. पहिली साडी समजून घ्या मैत्रिणींनो व्यवस्थित आणि मग ऑर्डर करा. साडीची लांबी रुंदी पण बघून घ्या मैत्रिणींनो, भरपूर लांब साडी आहे, उंचीला तर खूप साडी मस्त आहे. काठ पण बघून घ्या, सुंदर अशी काठ आहे, डबल काठ आहे, ब्रॉड काठ आहे आणि वरती सुद्धा तुम्हाला असे छोटे काठ दिलेले आहे आणि पूर्ण जरी आहे, त्याच्यामुळे काहीच विषय नाही साडीचा. साडी एकदम सुंदर जाणार आहे. घडी बघा तुम्ही, इतकी साडी चापून चुपून बसणार आहे. रनिंग पीस जाईल त्याच्यामध्ये आणि तुम्हाला पदर जाणार आहे लाइनिंगचा, लाइनिंग मध्ये पदर आहे. हा मैत्रिणींनो पदर आहे, पदरामध्ये सुद्धा बुट्टी आहे, नुसतीच लाईन दिलेली नाहीये तुम्हाला. आणि तुम्हाला पीस सुद्धा सेल्फ जाणार आहे. जशी साडीचा कपडा आहे सेम तसाच तुम्हाला पीस जाणार आहे. हा सुंदर असा हिरवा कलर आहे, अगदी ताजा पातीसारखा एकदम सुंदर असा हिरवा कलर आहे. बॉटल ग्रीन म्हणला तरी चालेल मैत्रिणी ह्या कलरला. बेस्ट साडी आहे, शाईन आहे कपड्याला, चापून चुपून बसणार आहे, अगदी बेस्ट साडी आहे. घडी सुद्धा बघून घ्या मैत्रिणींनो, इतकी बारीक घडी होती ना याची. आता याच्यामध्ये पेपर असल्यामुळे थोडीशी तरी जाड झाली, पण साडीची घडी खूप बारीक होते, त्याच्यामुळे साडी बघून घ्या, अजिबात फुगणार नाही. आणि साडीला अशी एक सुंदर अशी शाईन आहे बघा, दिसते का तुम्हाला? कपडा असा शाईन करतो आणि मस्त असा बॉटल ग्रीन कलर आहे, खूप सुंदर आहे. प्राइस जाणार आहे या साडीची 450 रुपये मैत्रिणींनो, फक्त आणि फक्त 450 रुपये. आणि त्याच्यावरती तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. गिफ्ट हे तुम्हाला साडीला शोभेल असंच गिफ्ट मिळणार आहे. आणि असं बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला साडी येईल. तुम्हाला बॉक्स नको असेल तर आपण बॉक्स काढून घेऊ शकतो, असं काही नाही. आणि प्राइस जाणार आहे 450 रुपये, फ्री शिपिंगमध्ये ही साडी आहे. तर हा आहे बॉटल ग्रीन कलर. त्याच्यामधला दुसरा कलर दाखवते मैत्रिणींनो, सुंदर असा मोरपंखी कलर. जसा तुम्हाला दिसतो आहे कलर सेम तसाच कलर आहे, जो व्हिडिओ दिसतो आहे सेम तसाच कलर तुम्हाला जाणार आहे. फ्रेश आहे कलर, खूप छान आहे, बेस्ट आहे साडी. आणि शाईन आहे, विशेष म्हणजे असं शाईन आहे त्या कपड्याला, अशी शाईन दिलेली. मोरपंखी कलर आहे, त्याच्यात लाईट दिसतोय पण हा थोडा डार्क आहे.
त्याच्यामध्ये आता जयंती येत आहे आपली 14 एप्रिल, तर त्याच्यासाठी सुद्धा ही साडी खूप सुंदर जाणार आहे बघा. आणि प्रॉपर कलर आहे एकदम, म्हणजे जयंतीसाठी तर खूप छान साडी आहे बघा, मस्त साडी आहे. आणि त्याच्यावरचं जे जे जरी आहे ना, ती कॉपर जरी दिलेली आहे, त्याच्यामुळे ही साडी ना खूप बेस्ट जाणार आहे. तुम्ही अगदी दिवसभर जरी घातली नाही ही साडी तरी तुम्हाला इरिटेट नाही होणार ह्या साडीने, इतकी सुंदर साडी जाणार आहे. आणि जयंतीसाठी तर खरोखर छान आहे, मस्त आहे, युनिक आहे काहीतरी आणि मस्त असे ट्रेडिशनल आहे बघा. ज्याला पाहिजे त्यांनी नक्की घ्या, सुंदर साडी आहे, बेस्ट आहे. प्राईस जाणार आहे 450 रुपये, फ्री शिपिंगमध्ये आहे मैत्रिणींनो, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. साडी एकदम ऑफर प्राईसला दिलेली आहे, विशेष नाही. साडीचा नाद करायचा नाही, आपल्या रेणुका कलेक्शनच्या साडीचा नाद करायचा नाही, नाद. आणि हा सुंदर असा मरून कलर आहे, फ्रेश मरून कलर आहे. साडी बघा, साडीचं लुक तुम्हाला असं जाणार आहे. पूर्ण साडीवरती जरी वर्क आहे, सॉफ्ट कपडा आहे, मस्त असा फ्रेश चॉकलेटी कलर आहे, फ्रेश चॉकलेटी कलर आणि कॉपर जरी जाते त्याच्यावर, अशी गोल्डन नाहीये, त्याच्यामुळे अशी बटबट नाही दिसणार साडी नेसल्यावरती, अगदी सोबर दिसणार आहे. त्यामुळे बिंदास्त साडी मैत्रिणींनो घ्या, सुंदरच आहे साडी. कपडा क्वालिटी पण छान आहे. 450 रुपयाच्या मानाने खरोखर साडीचा कपडा बेस्ट जाणार आहे, त्याच्यामुळे काहीच विषय नाही त्याच्यात. अगदी म्हणजे ऑफर म्हणजे एकदम होलसेलपेक्षा पण कमी रेंजमध्ये आपण ही साडी दिलेली आहे, फक्त आणि फक्त ऑफर प्राइसमध्ये देतो आहे आपण साडी. हा सुंदर असा, ज्याला पाहिजे त्यांनी नक्की घ्या, स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा. व्हॉट्सअप नंबर आहे 7276783427, हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती स्क्रीनशॉट घ्या आणि आपली साडी बुक करा मैत्रिणींनो. खूप छान साडी आहे. त्याच्यावर तुम्हाला अशी सुंदर असं आता हे मंगळसूत्र मी काढलेलं आहे, ज्याला मंगळसूत्र पाहिजे त्यांनी मंगळसूत्र. आता त्या साडीवरती जे लुक छान दिसणार आहे ना ते तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे, बघून घ्या. साडी सुद्धा दाखवते तुम्हाला. आणि हे मंगळसूत्र आहे, ते 3 लाईनचं आहे, छान आहे ट्रेडिशनल म्हणून. आणि साडी ट्रेडिशनल असल्यामुळे थोडीशी त्याच्यामुळे तुम्हाला आहे असं पेंडेल, असं सुंदर असं सूर्याच्या आकाराचं पेंडेल आहे आणि त्या साडीला मॅच सुद्धा होते, त्याच्यामुळे मी ते दाखवत आहे तुम्हाला.
बेस्ट आहे. हा मरून कलर आहे मैत्रिणींनो. ज्याला कोणाला घ्यायची आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि आपली साडी बुक करा. नक्कीच विश्वासाने साडी बुक करा. मैत्रिणी आपल्या साड्या बुक करत आहे आणि ज्या मैत्रिणींनी घेतलेल्या आहे त्यांचं पण मनापासून आभार मानते. त्यांनी विश्वास ठेवलेला आहे आणि आपली साडी बुक केलेली आहे आणि साड्या पोचल्या सुद्धा आहेत त्यांच्याकडे. हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे, फ्रेश मोरपंखी आहे. याच्यामध्ये थोडासा लाईट दिसतोय व्हिडिओमध्ये, पण खूप फ्रेश कलर आहे, एकदम फ्रेश कलर आहे. आणि हा सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर म्हणू आपण, ब्ल्यू कलर म्हणू, जसा दिसतो आहे सेम तसाच कलर आहे. जयंतीसाठी पण मस्त आहे, ऑप्शनलला तुम्हाला मस्त आहे जयंतीसाठी सुद्धा. आणि ही सुंदर अशी बॉटल ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे बघा. ह्याच्यात कसं दिसतं तुम्हाला फ्रेश एकदम सेम तसाच कलर आहे मैत्रिणींनो. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घ्या. कोणाची असं साधी जर अगदी साध्या पद्धतीने ज्याला डोहाळे जेवण करायचं वगैरे असेल तर त्यांच्यासाठी पण ही साडी मस्त आहे. मेहंदीसाठी पण कोणाला अगदी पटकन नेसून जायची आहे साडी त्यांना सुद्धा ही साडी मस्त आहे. ट्रेडिशनल आहे, काहीच विषय नाही साडीचा. आणि प्राईस फक्त आणि फक्त जाणार आहे 450 रुपये, फ्री शिपिंगमध्ये आहे मैत्रिणींनो साडी. नक्की ऑर्डर करा, खूप बेस्ट आहे, कपडा क्वालिटी पण छान आहे. अगदी बिंदास्त साडी घ्या, साडी चेक करूनच तुमच्यापर्यंत पोचते आणि अगदी तुमच्या म्हणजे मिळस तोपर्यंत तुमच्याशी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो. असं नाही आहे की तुम्हाला पेमेंट घेतलं आणि कॉन्टॅक्टमध्ये नाही आपण, असं नाही मैत्रिणींनो. आपलं मस्त असं शॉप आहे, सुंदर शॉप आहे. सगळ्यांच्या आशीर्वादामुळे माझं शॉपसुद्धा छान अगदी रिस्पॉन्स देता तुम्ही मैत्रिणी. आणि ऑफलाईनला सुद्धा खूप छान रिस्पॉन्स आहे. आणि अजून काय बोलायचं, प्रोडक्ट बोलतं आपलं, प्रोडक्ट बोलतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि कमी रेंज आहे म्हणून असं नाही आहे, तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते की कमी रेंज आहे म्हणून क्वालिटी तुमची लो आहे असं नाही मैत्रिणींनो. क्वालिटी एकदम बेस्ट बेस्ट देणार आहे, काहीच विषय नाही क्वालिटीचा. त्याच्यामुळे बिंदास्त घ्या, बिंदास्त. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. सर्व मैत्रिणी माझ्या धुलिवंदन खेळत झाल्या असेल खेळून आता, त्याच्यामुळे जॉईन झालेल्या नाही आहेत लवकर लवकर. त्याच्यामुळे आज आणि मी पण थोडासा आज उशीर झाला मला 5-10 मिनटं लाईव्ह घ्यायला, त्याच्यामुळे. आणि आपला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि शेअर पण करा आपल्या मैत्रिणींना नक्कीच. तर चला आज पुरतं एवढंच, भेटू आपण उद्याच्या लाईव्हला. तर चला, ओके, बाय. काय म्हणतो मावशी?